अंबाडी रोड व 100 फूट रस्त्यावरील गॅरेज व वाहन व्यावसायिक यांच्या अतिक्रमणांविरोधात भाजप आक्रमक. वसई पश्चिमेला वाहतूक कोंडीची समस्या. सर्वसामान्य नागरिकांकरता पे अँड पार्क सुविधेची मागणी. वसई पश्चिम मधील अंबाडी रोड व गुरुद्वारा पंचवटी नाका ते सेंट फ्रान्सिस विद्यालय या 100 फुटी रस्त्यावर अनधिकृत गॅरेज आणि वाहने विक्री करणाऱ्या दुकानांनी अतिक्रमण केले आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूंचा निम्म्याहून अधिक भाग व्यावसायिक वापरासाठी दुकानदारांनी बळकावला असल्याने दिवसभर या रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडी असते. त्याचा त्रास सर्वसामान्य नागरिकांना सहन करावा लागत आहे. या समस्येविरोधात वसई भाजप निवडणूक प्रमुख मनोज पाटील आक्रमक झाले आहेत. त्यांनी वसई विरार महापालिका आयुक्त अनिलकुमार पवार व वाहतूक शाखा वसई परिमंडळ 2 वरिष्ठ पोलीस निरीक्षकांकडे याविरोधात निवेदनाद्वारे कारवाईची मागणी केली आहे. वसई पश्चिम येथील अंबाडी मुख्य रस्ता तसेच 100 फुटी रस्ता हा रेल्वे स्थानकाला लागून आहे. या भागात मोठ्या प्रमाणात व्यावसायिक आस्थापने, भाजी मार्केट, शैक्षणिक संस्था असल्याने तालुक्याच्या विविध भागांतून नागरिक कामानिमित्ताने आपली वाहने घेऊन येत असतात. तसेच वसई औद्योगिक वसाहत आणि मुंबईला जाणाऱ्या खासगी बसेसही मोठ्या संख्येने या रस्त्यावर उभ्या केल्या जात असतात. याशिवाय दिवसभर या ठिकाणी वाहनांची मोठी वर्दळ असते. त्यात आता भरीस भर म्हणून या रस्त्यांच्या दोन्ही बाजूस अनधिकृत गॅरेज व वाहने खरेदी विक्री करणाऱ्या दुकानदारांनी अतिक्रमण केलेले आहे. त्यामुळे दिवसभर या रस्त्यावर वाहतूक कोंडी असते. त्यांचा नाहक त्रास परिसरातील नागरिकांना सहन करावा लागत आहे. या संदर्भात नागरिकांनी वाहतूक पोलीस व वसई विरार महापालिका प्रभाग समिती तेच त्यांना वारंवार लेखी तसेच तोंडी तक्रारी दिलेल्या आहेत. मात्र त्यानंतरही प्रशासनाने कोणतीही कारवाई केलेली नाही. या भागात वसई विरार महापालिकेचा वाहनतळ नाही. परिणामी नागरिकांना त्यांची वाहने रस्त्याच्या कडेला उभी करावी लागतात. ही वाहने वाहतूक पोलिसांकडून वारंवार उचलली जातात. त्यांच्यावर दंडात्मक कारवाई देखील केली जाते. सर्वसामान्य नागरिकांच्या वाहनांसाठी वापरा आणि पैसे द्या सारखी सुविधा उपलब्ध करून द्यावी. त्याने नागरिकांना मोठा दिलासा मिळू शकेल. त्यामुळे ही कार्यवाही तातडीने करावी अशी आग्रही मागणी वसई भाजप निवडणूक प्रमुख मनोज पाटील यांच्या नेतृत्वाखाली बाळा सावंत, सिद्धेश तावडे, शेमल आजागिया, प्रणित कोप्पीकर आदींच्या शिष्टमंडळाने यांनी या निवेदनाद्वारे केली आहे.